नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आज मी मस्त अशी मुगाची भाजी करून दाखवणार आहे. हिरव्या मुगाची खूप छान होते. चला तर पाहूया. हे बघा, मी मूग आधी स्वच्छ व्यवस्थित असे धुवून घेणार आहे. एक वाटी मूग घेतलेले आहेत, भिजून ते डबल होतात. आता हे मी धुवून त्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते भिजत ठेवायचे आहे. मी जरा उशिराच घेतले, म्हणजे दुपारी आता हे भिजत ठेवलेत. थोडेफार मोड येतात ह्याला. तर मी आता हे चांगले भिजवून मग आता हे रात्री बघा, यातलं जे पाणी आहे ना ते व्यवस्थित गाळून चाळणीमध्ये, आपली जी पुरण चाळायची चाळणी असते त्यामध्ये आपण हे व्यवस्थित पाणी गाळून घ्यायचं आणि त्यावरती गाळून झाल्याच्यानंतर आपल्याला कपडा ठेवून झाकून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर करायला घ्यायचे. लवकर करायला घेतल्यामुळे छोटेफार मोड येतात, पण जर जरा थोडं लेट केलं, दहा साडेदहा वाजेपर्यंत तुम्ही केलात तर थोडे जास्त मोड येऊन जातात. आणि हे मी उशिरा भिजत घातले आहेत, त्याच्यामुळे मोड जरा क कमी झालेले. तर अशा प्रकारे हे बघा, मी चाळणीवरती हे करून व्यवस्थित असे ठेवले आहेत. त्याच्यानंतर मग आपण हे बघा सकाळी बघूया कसे होतात ते. आता मी हे व्यवस्थित असे झाकून ठेवून देणार आहे आणि आपण सकाळी करायला घेऊया. ते बघा, सकाळी आता आपण बघतोय ते बघा, थोडेफार असे मस्त असे व्यवस्थित असे मोड आले आणि मस्त असे सुक्कं सुक्कं असे भाजी होऊन जाते. आणि आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही मुगाची भाजी करायची आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण न वा घालता ही भाजी करून घ्यायची आहे आणि खूप छान होते. कांदा खोबरं न घालता पण ही मुगाची भाजी छान होते. मुगाचे वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि मूग पौष्टिक आहे, त्याच्यामुळे मूग हे आपल्या जेवणामध्ये अवश्य असलेच पाहिजे. तर चला आता हे बघा, एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं एक पळी, एक चमचा जिरं आणि भले मोठे दोन कांदे असतात ते, आणि थोडीशी कढीपत्ता, थोडीशी कढीपत्ता म्हणजे दहा वीस कढीपत्ता बारीक चुरून घेतली आहे, ती घालून घेतली. कांदा आपल्याला नरम होईपर्यंत भाजू द्यायचा आहे, म्हणजे थोडासा असा नरम झाला ना का मग आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. आणि कांदा नरम होण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून कांदा जरा लवकर नरम होतो. आपल्याला लाल करायचा नाही, फक्त नरम करून घ्यायचा आहे. कांदा जसा नरम झाला की आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा व्यवस्थित असं नरम होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं जे भाजीला लागेल त्यानुसार आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घालून घेतल्याच्या नंतर पुन्हा ते कांदा टोमॅटो परतवून त्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो व्यवस्थित असं झाकण मारून ठेवल्याने, मीठ घालून ठेवल्याने चांगले असे शिजले जाते. तर आता हे मी झाकण मारून ठेवते. आणि बघा, कांदा टोमॅटो छान असा नरम होतो, पटकन नरम होतो मीठ घातल्यामुळे. आणि आता कांदा टोमॅटो नरम झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे. प्रथम आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची पेस्ट घालून घेतली. जेवढं भाजीला लागते त्यानुसार मी ही पेस्ट घेते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा हळ हळद, दीड चमचा लाल तिखट मसाला, मसाला तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही घेऊ शकता, एक चमचा गरम मसाला. आणि आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचा होता, तो व्हिडिओ स्किप झाला. हिंग पण मी यामध्ये घालून घेतला आहे, पण तो व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे हिंग घालायचा. आणि कांदा आणि हे जळू नये, मसाले जळू नये, म्हणजे थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं परतून आपल्याला थोडंसं शिज कांदा मसाला शिजून देण्याची पुन्हा झाकण ठेवून कांदा मसाला व्यवस्थित आपलं त्यामध्ये शिजलं गेलं पाहिजे. हे बघा, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं शिजलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण छान असं परतवून घ्यायचं. व्यवस्थित कांदा टोमॅटो परतवून झाल्याच्या नंतर ते मूग आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन मग नंतर आपल्याला ते भाजीमध्ये घालायचे आहेत. तर मी स्वच्छ धुवून पाणी निथळून झाल्यानंतर आपण हे पॅनमध्ये घालून घेतले. पॅनमध्ये घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला ते व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. छान असे परतवून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये जास्त असं पाणी वापरायचं नाही, थोडंसंच पाणी वापरायचं. वाफेवरती मुगाची भाजी छान शिजली जाते, त्यातले जे जे बारीक सारीक मोड आलेले असतात ते पण मोडले जात नाही आणि खूप छान भाजी होते अशा प्रकारे. त्याच्यामुळे आता हे बघा छान असं मी परतवून घेतलं. परतवून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये मी थोडंसं असं कोमटच पाणी घालून घेतलं. कोमट पाणी घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, आपली कोणतीही भाजी कडधान्यांची किंवा इतर कोणत्या भाज्या असतात ना, त्या पटकन अशा शिजल्या जातात, वाफेवर असो किंवा अशा असो तर शिजल्या जातात. आता मी हे बघा थोडंसंच पाणी वापरून हे झाकण मारून आता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण झाकण मारलं तरी आपल्याला मध्ये मध्ये झाकण उचलून मध्ये मध्ये परतवून घ्यायचं आहे. नंतर मग आपल्याला पूर्ण झाकण काढून मग शिजवून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित अशी आता आपली ही भाजी शिजत आलेली आहे. छान अशी परतून बघायची, मूग शिजले काय बघायचे. जास्त पण मूग आहे ना चिकचिकीत असे करायचे नाही, छान असे थोडेसे व्यवस्थित शिजले ना तरी बस होतात, चांगले लागतात ते. आणि अर्धी वाटी मी ओल्या नारळाचा किस घेतला आहे, कारण आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं नाही आहे, त्यामुळे मी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. आणि खूप अशा प्रकारे भाजी ही मुगाची छान होते. बघा तुम्ही ह्या भाजीचा सकाळला नाश्ता पण करू शकता, कांदा काकडी वगैरे घालून खूप छान होतं मुगाची मोड आलेली भाजी जरी तुम्ही खाल्ली तरी. आता हे बघा व्यवस्थित असं आपलं ह्यामधलं पाणी शिजलं गेलं आहे. पाणी व्यवस्थित आटलं गेल्याच्या नंतर आपल्याला गॅस बंद करून आपल्याला ह्यामध्ये आवश्यकतेनुसार कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा मंडळी, छान अशी आपली अख्ख्या मुगाची मोड बारीक असे मोड काढून झालेली भाजी तयार झालेली आहे. हे बघा अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हो, माझे व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा आणि माझ्या चॅनलला बेल आयकॉन बटन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून आपणास चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि आपणास प्रथम व्हिडिओ पाहायला मिळेल. चला तर नक्की अशा प्रकारे Hirwya mugachi bhaji कांदा टोमॅटोमधली करून पहा, खूप छान लागते.